काल एक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळाला. आपण मतदान केल्यानंतर थेट काटेवाडी गाठली आणि काकींची भेट घे भेट घेतली आणि तो व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्व
त्याचा व्हिडिओ कोणीच नाही काढलेला, कारण का मी फोटोच नाही काढला.
एक व्हिडिओ तुम्ही आतमध्ये जाताना व्हिडिओ आलेला आहे समोर आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन की अजित पवारांच्या घरी सुप्रिया सुळे.
हा, एक तर ते अजित पवारांचं घर नाहीये, ते आशा काकींचं आणि आमच्या फॅमिलीचं घर आहे, पहिला मुद्दा. आणि दुसरी गोष्ट की आपल्या काकीला भेटायला जाणं काय प्रॉब्लेम आहे. मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामतीत नव्हत्या आणि बऱ्या इलेक्शनमध्ये प्रताप काका, सुमती काकी हे बारामतीवर पुण्यावरून आवर्जून येतात, कारण का ते पुणे आणि बारामतीमध्ये राहतात. तर ते दोघंही आले होते मतदान करायला, त्यांनाही मी आशीर्वाद घेतला, आशा काकींचा घेतला. त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील, आशा काकी, सुमती काकी, प्रताप काका, भारती काकींची तब्येत बरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला. त्यामुळे या सगळ्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद मी दर इलेक्शनला घेते. की
ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात की सुप्रियाताई गेलत्या ती त्यांच्याच घरी गेलत्या.
जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे, कारण का ती काय प्रॉपर्टी नाही आहे, ते आमचं प्रेम आहे. आमचे आजी आजोबा, आमचे काका तात्यासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले आहेत, आशा काकी राहिले आहेत, आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये आहेत.